मराठवाड्यामध्ये मुलींची फसवणूक करणारी टोळी कार्यरत. मराठवाड्यात मुलींनी आत्महत्या केलेल्या आहेत. अंजली दमानिया यांची खळबळजनक माहिती. आयफोन घ्यायला मानखुर्दमधील महिलांना गंडा. महिलांची कागदपत्र घेऊन काढलं ग्राहक कर्ज. कोल्हापुरातील भैरवनाथ मंदिरात राडा. सीसीटीव्ही आणि दानपेटी बसवण्यावरून वाद. देवस्थान समिती सदस्य आणि स्थानिक गुरव यांच्यात हाणामारी. मनसेचा संताप. मेट्रो स्थानकाची नावं मराठीत हवीत. मराठीत नाव न दिल्यास खळखट्याकचा इशारा. सोनं तीन हजारांनी स्वस्त झालं. चांदी घसरली बारा हजारांनी. अमेरिकेतील घडामोडींचा परिणाम. क्रिकेटपटू केदार जाधवचा भाजपमध्ये प्रवेश. चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश.